नमस्कार, आपले खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मुरुडेश्वर मंदिराचा इतिहास आणि मनोरंजक कथा. मुरुडेश्वर मंदिर हे कर्नाटक राज्यातील भटकल तालुक्यातील एका गावामध्ये अरबी समुद्राच्या किनाऱ्यावर आणि मंगळूरपासून एकशे पासष्ट किलोमीटर अंतरावर अतिशय सुंदर आणि शांत ठिकाणी वसलेले आहे. मुरुडेश्वरbeach हा कर्नाटकातील सर्वात सुंदर समुद्रांपैकी एक आहे. मुरुडेश्वर मंदिराची उंची एकशे तेवीस फूट आहे. रामायणात मुरुडेश्वराचा उल्लेख आढळतो. हिंदू देवी देवता आत्मलिंगाची आराधना करीत, त्यामुळे त्यांना अमरत्व प्राप्त झाले होते. लंकेचा राजा रावण याने शिवतपस्या करून आत्मलिंगाची प्राप्ती केली. त्यानंतर काही कारणास्तव त्याला हे आत्मलिंग धरणीवर ठेवावे लागले. त्याने ते पुन्हा नेण्याचा प्रयत्न केला, पण हा प्रयत्न निष्फळ ठरला. हे आत्मलिंग मुरुडेश्वर स्थापन झाल्याची भाविकांची श्रद्धा आहे. या मंदिराला तिन्ही बाजूंनी अरबी समुद्राने घेरलेले आहे. काही इतिहासकारांच्या मते हे रामायण काळापासूनचे एक पौराणिक धार्मिक स्थळ आहे. येथे असलेली शंकराची मूर्ती बनविण्यासाठी दोन वर्षाचा कालावधी लागला असे सांगितले जाते. या मंदिराचा सर्वात मनोरंजक पैलू म्हणजे मूर्तीची रचना अशा प्रकारे केली गेली आहे की ती त्यावर पडणाऱ्या किरणांना परावर्तित करते आणि त्यामुळे मूर्तीचा वरचा भाग सुंदरपणे चमकतो. हे खरोखरच पाहण्यासारखे दृश्य आहे. या मंदिरातील आणखी एक आकर्षण म्हणजे त्याचे भव्य राजगोपुरम. तसेच टॉवरचा राजा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या टॉवरला वीस मजले आहेत. तीनही बाजूनी पाण्याने वेढलेल्या कंदुका टेकडीवर मुरुडेश्वर मंदिर भगवान शंकराचे आहे. येथे भगवान शंकराच्या आत्मलिंगाची स्थापना आहे, ज्याची कथा रामायण काळापासूनची आहे. चला तर मग आता आपण पाहूया मुरुडेश्वर मंदिराची कथा. पुलस्त्य नावाचा एक ब्राह्मण ऋषी होता. त्याची पत्नी कैकसी ही शिवभक्त होती. ती नित्य लिंगपूजा करीत असे. त्याशिवाय ती अन्नग्रहण करत नसे. एकदा तिला पूजा करण्यासाठी शिवलिंग मिळाले नाही म्हणून तिने वाळूची पिंड तयार केली. दशमुखी रावण हा तिचा मुलगा, तोही शिवभक्त होता. त्याने आईला विचारले, हे काय, तू माझी आई असून मातीच्या लिंगाची पूजा करतेस, याने काय फळ मिळते? आई म्हणाली, अरे रावणा, याने कैलासपद मिळते. रावण तिला म्हणाला, मी तुला कैलास पर्वतच इथे आणून देतो. रावण कैलास पर्वताजवळ गेला आणि त्या पर्वताला तो वीस हाताने गदगदा हलवू लागला. त्यामुळे शुभ्र कैलास पर्वत डळमळू लागला. देव खूप घाबरले. parvati देखील घाबरली. ती शंकराला विचारू लागली, आपला कैलास पर्वत का डळमळतो आहे? shankar भगवान म्हणाले, माझा भक्त रावण तो गदगदा हलवतो आहे. parvati म्हणाली, सगळे देव घाबरून गेले आहेत. तेव्हा shankar भगवान म्हणाले, तू चिंता करू नकोस. आपल्या डाव्या हाताने कैलास पर्वताच्या शिखरावर प्रचंड दाब दिला त्यांनी. त्यामुळे रावणाची दहा मस्तके आणि वीस हात पर्वताखाली चेपले गेले. रावण विव्हळू लागला, आक्रोश करत शिवनामाचा जप करू लागला. तेव्हा शंकराने आपल्या हाताने भार काढून घेतला. रावण मोकळा झाला, पण त्याने आपले एक शिर धडावेगळे केले व पोटातील आतडी फाडून त्याच्या दोऱ्या तयार केल्या. त्याचे तंतुवाद्य करून त्याने सामवेदाचे गायन करण्यास प्रारंभ केला. रावणाच्या तंतुवादनाच्या साथीवर केलेले गायन ऐकून shankar भगवान प्रसन्न झाले आणि म्हणाले, रावणा, तुला काय हवं ते वर माग. रावण म्हणाला, मला स्वतःसाठी काही नको. माझी आई लिंगपूजा करते, तिला ती करता यावी म्हणून कैलास पर्वत लंकेमध्ये न्यावा अशी माझी इच्छा आहे, तेवढी पूर्ण करा. shankar भगवान म्हणाले, अरे रावणा, तू कैलास पर्वत नेऊन काय करणार? मी तुला माझे प्राणलिंग देतो. ते सर्व इच्छा पूर्ण करणारे आहे. ज्याच्याजवळ हे लिंग आहे त्याला मृत्यूचे भय नाही. फक्त हे लिंग नेताना ते तू जमिनीवर ठेवू नकोस. शंकराने रावणाला वर देऊन प्राणलिंग दिले. लिंग फारच जड होते. ते घेऊन रावण लंकेकडे निघाला. नारद मुनींना हे समजले. ते धावत इंद्राकडे गेले व म्हणाले, अरे इंद्रा, महादेवाने रावणाला आत्मलिंग दिले आहे. आता रावण अमर होईल. इंद्र घाबरला आणि म्हणाला, नारदा, याला उपाय काय? नारद इंद्राला घेऊन विष्णूकडे गेले व म्हणाले, नारायणा, शंकराचे आत्मलिंग मिळाल्याने रावण अमर होईल व तुम्हाला तर रामजन्म घेऊन त्याचा विनाश करायचा आहे. vishnu भगवान तातडीने कैलास पर्वतावर जाऊन shankar भगवानांना भेटले. महादेवा, त्या क्रूर रावणाला तुम्ही भलताच वर दिलात. shankar भगवान म्हणाले, अरे रावणाने स्वतःच्या मस्तकाचा भोपळा करून व आतड्यांच्या तारा करून वीणा तयार केली. विविध रागांमध्ये सामवेदाचे गायन केले. त्याची भक्ती पाहून मी संतुष्ट झालो व त्याच्या आईला पूजेसाठी प्राणलिंग दिले. vishnu तेथून निघाले. ते नारदाला म्हणाले, भोलेनाथांनी प्राणलिंग तर दिले, आता आपण काहीतरी युक्ती करायला हवी. नारदा, संध्या करण्याचा नियम रावण कधीही मोडत नाही, म्हणून खूप प्रयत्नांनी त्याला वाटेतच उशीर होईल असे काहीतरी करा. नारद विष्णूची आज्ञा घेऊन तात्काळ निघाले. नंतर vishnu गणपतीकडे गेले व त्याला वंदन करून म्हणाले, हे गणेशा, रावणाने शंकराकडून प्राणलिंग मिळवले आहे. तू त्याला लंकेत जाण्यापूर्वी अडव. ते लिंग जमिनीवर ठेवले तर तेथेच राहील व पुढचा अनर्थ टळेल. लिंग हातात धरून रावणाला संध्या करता येणार नाही, तो ते तुलाच देईल असे काहीतरी कर. गणपतीने ते मान्य केले व छोट्या बटूचे रूप घेऊन तो निघाला. नारद पुढे गेलेच होते. त्यांनी रावणाला गाठले. त्याला विलंब व्हावा म्हणून त्याची प्रशंसा करू लागले. रावणाच्या हातातले लिंग पाहून नारद म्हणाले, या लिंगाची तीन वर्षे जो पूजा करील तो अमर होईल, प्रतिईश्वर होईल. हे जेथे असेल तेथेच कैलाश आहे. रावण नारदाला म्हणाला, मुनिवर्य, मला संध्याकाळच्या आत लंकेला जायचे आहे. नारद मुनी म्हणाले, बरोबरच आहे, तुला लवकर गेले पाहिजे. ब्राह्मणांनी संध्येची वेळ चुकू नये. रावणाला संध्याकाळच्या आत लंकेला पोहोचायचे होते. रात्र पडण्यापूर्वी संध्या करायची होती. तीच विष्णूचे सुदर्शन चक्र गरगरत सूर्याजवळ गेले व त्याने सूर्याला झाकून टाकले. त्यामुळे सायंकाळ झाली.
आता वाटेतच संध्या करावी असे रावणाच्या मनाने घेतले. तोच त्याला एक छोटा बटू तेथे लाकडे गोळा करीत असताना दिसला. रावणाला पाहून तो मुलगा घाबरला. रावण म्हणाला, बेटा घाबरू नकोस, तुझे वडील कोण? तो बटू रागाने म्हणाला, का हो, माझ्या वडिलांची कशासाठी चौकशी करता? त्यांनी तुमच्याकडून कर्ज वगैरे घेतले की काय? रावणाला गंमत वाटली. बटू गणपतीने साक्षात shankar च आपले वडील आहेत हे न सांगता माझा पिता भस्मधारी तपस्वी आहे असे सांगितले. रावण म्हणाला, मी लंकेचा राजा रावण आहे. त्यावर बटू घाबरून धावू लागला. रावणाने त्याला थांबवले व म्हणाला, माझी संध्येची वेळ झाली आहे. मी संध्या करेपर्यंत माझ्याजवळचे हे लिंग तू हातात धरून ठेव. माझे एवढे काम करशील का? बटू म्हणाला, नको रे बाबा, तुझे शिवलिंग मा फार जड दिसते, मला उचलणार नाही. रावण म्हणाला, मी तुझ्यापेक्षा वयाने वडील, तू माझे एवढेसे सुद्धा काम करणार नाहीस का? बटू नाईलाजाने म्हणाला, द्या माझ्या हातात, पण लक्षात ठेव, काही झाले तरी हे लिंग जमिनीवर ठेवू नकोस. असे म्हणून रावणाने ते शिवलिंग बटू गणेशाच्या हाती दिले. बटू म्हणाला, लिंग खूप जड आहे, माझ्या हाताला रग लागली तर मी तुम्हाला तीन वेळा बोलवीन. तीन वेळा बोलावून सुद्धा तुम्ही आला नाहीत तर मात्र नाईलाजाने मी लिंग खाली ठेवीन. रावणाने ते मान्य केले व तेथून थोड्या दूर अंतरावर रावण संध्या करायला निघाला. थोड्या वेळातच बटून त्याला हाक मारली, रावणा ये आता. रावणाने दुरूनच हाताने थांब अशी खूण केली. जरा वेळ पुन्हा बटू म्हणाला, रावणा अरे ये आता, माझे हात खूप दुखायला लागले. रावणाने बटूला पुन्हा थांब अशी खूण केली. पुन्हा काही वेळाने बटू म्हणाला, रावणा आता माझ्या हाताने हे लिंग धरवत नाही रे बाबा, ते केव्हाही सुटेल. रावण संध्येतून अर्धवट उठून येऊ ला शकला नाही. तोच बटू ओरडून म्हणाला, माझ्या हातून शिवलिंग सुटले रे. आणि ते दिव्य शिवलिंग जमिनीत पडले. जमिनीवर पडताच लिंग जमिनीत घट्ट रुतले. रावण धावत आला. बटू रावणाला घाबरून पळून गेला. रावणाने ते जमिनीत रुतलेले लिंग दोन्ही हातांनी जोर लावून वर उचलण्याचा प्रयत्न केला, पण त्या लिंगाला गायीच्या कानासारखा पेळ पडला, पण लिंगभूमीतून वर आले नाही. तो महाबली शिवशंकर शिवलिंगाच्या रूपाने तेथेच घट्ट पाय रोवून राहिला. म्हणूनच त्या लिंगाला gokarna mahabaleshwar असे नाव मिळाले.